36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अजिंठा वनपरिक्षेत्राच्या हद्दीमध्ये असलेल्या शिवणा येथे शुक्रवारी 7 वाजता सकाळी नीलगाय रोही मृतावस्थेत आढळून आली. हा मृत्यू हिंसक प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये झालेला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. जंगलातून भरकटत शिवणा गावातील ईदगाह शिवारामध्ये आलेल्या नीलगाईचा गुरुवारी रात्री मृत्यू झाल्यामुळे ग्रामस्थ एकच आश्चर्य व्यक्त करत आहेत. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील गट नंबर 707 मध्ये ग्रामीण रुग्णालय जावळी येथे जिल्हा परिषद शाळेच्या आवारात एक नर जातीचा नीलगाय मृतावस्थेत शुक्रवारी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी आढळून आल्याची माहिती नागरिकांनी अजिंठा वन विभागाला दिली. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे कर्मचारी, वनपाल, वनरक्षकांसह वनमजूर घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून मृतक नीलगाईला ताब्यात घेतलं. अजिंठा येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजीव पाटील यांनी घटनास्थळी जाऊन मृत नीलगाईचे शवविच्छेदन केल्यानंतर नीलगाय रोहीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वनपाल दीपक सोनार, वनरक्षक दिनेश वाघ, वनमजूर भानुदास काळे आदी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.